पराविया नारी माऊली समान, मानलिया धन काय वेचे। न करिता परनिंदा द्रव अभिळास, काय तुमचे यास वेचे सांगा। बैसलिया ठाई म्हणता राम राम, काय होय श्रम ऐसे सांगा। संतांची वचने मानिता विश्वास, काय तुमचे यास वेचे सांगा। खरे बोलता कोण लागती सायास, काय वेचे यास ऐसे सांगा। तुका म्हणे देव जोडे याचसाठी, अनिक ते आटी न लागे काही। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगात सदाचाराविषयी व भक्तीविषयी लोकांना उद्देश करत आहेत. परस्त्रीला आई समान मानण्यासाठी तुम्हाला कोणते धन खर्चावे लागणार आहे का? का काही आर्थिक नुकसान सोसावे लागणार आहे? स्त्री सन्मान हीच खरी संस्कृती आहे. परस्त्रीला मातेसमान मानल्यावरती जगातील पन्नास टक्के प्रश्न संपुष्टात येतील. परस्त्रीला मातेसमान न मानल्यामुळे रामायण व महाभारत घडले हे आपल्याला माहीत असून जर आपण या गोष्टी आचरणात आणत असू तर काय आपला जगून उपयोग आहे? तुकोबा माऊली म्हणतात, दुसऱ्यांची निंदा केली नाही, दुसऱ्यांच्या धनाची अभिलाषा नाही ठेवली तर तुमच्या काही खरचणार आहे का? दुसऱ्यांची निंदा करू नये असे आपल्याला कोणी सांगितले की आपल्याला ते लगेच पटते, पण आपण दुसऱ्याविषयी कधीच चांगले बोलू शकत नाही. आपल्याला कुरापती काढल्याशिवाय आपले समाधानच होत नाही. दुसऱ्याच्या धनाची अभिलाषा करू नये असे आपल्यास कोणी सांगितले तर आपल्याला तेही पटते, पण शेजारच्याने गाडी घेतल्यावरती आपण त्याच्यावरती जळतो. मग तो समोरचा कसा भामटा आहे, त्याने ते पैसे कसे कमवले, त्याचे ते कष्टाचे नाहीत तर कसे कमवले आहेत त्यांनी, याची तुम्ही सखोल चर्चा करता, कारण ती गोष्ट आपल्याकडे नाही याचा आपल्याला त्रास होत असतो. एका जागेवरती रामराम म्हणल्याने तुम्हाला काय कष्ट पडतात का? एका जागेवरती बसून शांततेने नामस्मरण केल्याने ईश्वर प्राप्ती होते, पण तेही करणे आपल्याला फारच कठीण वाटते. संतांच्या वचनावरती श्रद्धा व विश्वास ठेवल्यावर तुमचे काय खर्ची जाणार आहे ते सांगा पाहू. न आपल्याला कुणाचे पटते, न आपल्याला नामस्मरण करायचे आहे, न आपले मन स्थिर आहे, न आपल्याला शांतता मिळते. सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टींना घेऊन आपली घालमेल चालू असते. खरे बोलल्याने आपल्याला काय खर्च होणार आहे ते सांगा. खरे बोलल्याने तुम्हाला कोणते आर्थिक नुकसान होणार आहे ते सांगा. तुकोबा माऊली म्हणतात, परमेश्वर प्राप्तीसाठी कोणतेही सायास करावे लागत नाही. परस्त्रीला माते समान समजावे, परनिंदा करू नये, परधनाची अभिलाषा ठेवू नये, देवाचे नामस्मरण करावे, खोटे बोलू नये. इतके जरी तुम्ही केले तरी तुम्हाला मोक्षप्राप्ती होईल. दुसऱ्या खटाटोपी करण्याची गरज नाही. रामकृष्ण हरी.